नमस्कार सर्वांना. आणि आज आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी ॲप कसं Dounload करायचं आहे हे आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी गुगल असेल, गुगल क्रोम असेल, तुम्ही वेबसाईटला जाऊन इथे प्रधानमंत्री मातृवंदना PMMVY log in किंवा WCDNIC.लॉग इनवर क्लिक करायचं आहे. इथे गेल्यावर तुम्हाला पहिलं पेज दिसेल, प्रधानमंत्री मातृवंदना योजना. तर यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदनाची वेबसाईट लॉग इन होईल. तर तुम्ही यावर बघू शकता, महिला एवं बाल विकास मंत्रालय, त्याच्यावर टोल फ्री क्रमांकसुद्धा दिलेला आहे. काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही या टोल फ्री क्रमांकावर जाऊन माहिती विचारू शकता. तर यामध्ये तुम्ही track status, track grievance, PMMVY app, Aadhaar face RD, Aadhaar face RDचा सुद्धा तुम्ही ॲप Dounload करू शकता, जेणेकरून ते आधार कार्ड ओरिजिनल आहे किंवा नाही हे या ॲपवरनं कळून जाईल. तसंच आपण आज बघतोय की प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं ॲप कसं Dounload करायचं. तर आपल्याला इथे प्रधानमंत्री PMMVY app म्हणून लिहून आलेलं आहे, तर यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल, Dounload file again किंवा Dounload फाईल म्हणून. आता आपण बघू शकतो की फाईल Dounload झालेली आहे, तिला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर तिला आपण इन्स्टॉल करून घ्यायची. डाउनलोडमध्ये तुम्हाला ते दिसेल आणि ती इन्स्टॉल करून घ्यायची आहे. तुम्ही डन म्हणू शकता किंवा ओपन म्हणू शकता. ओपन केल्यावर तुम्हाला त्याची फाईलची सेटिंग करावी लागेल, ॲक्सेस द्यावा लागेल तिला. ॲक्सेस दिल्यानंतर बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुम्ही तुमचा इथे अंगणवाडी ताईंचा ID असेल किंवा सुपरवायझरचा ID असेल किंवा सँक्शनिंग ऑफिसरचा ID असेल किंवा डिस्ट्रिक्ट नोडल ऑफिसरचा ID असेल किंवा SNOचा ID असेल आणि खाली पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन करून त्याला ओपन करायचं आहे. जर तुम्हाला तुमचा पासवर्ड माहीत नसेल तर फॉरगेट पासवर्ड करायचा आहे. फॉरगेट पासवर्डवर जाऊन तुम्ही तिथे ID टाकायचा आहे तुमचा. ID टाकल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर त्या IDशी रजिस्टर असेल, त्या IDला जो तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असेल तिथे तुम्ही OTP येणार. OTP आल्यानंतर तुम्ही पासवर्ड चेंज करू शकतात. तर हे प्रॅक्टिकल तुम्हाला मी दाखवणार आहे, परंतु हे सध्या तुम्हाला ॲप Dounload करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अधिक माहितीसाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.